हॅलो मंडळी, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी उप्पीट बनवणार आहे. उप्पीट बनवण्यासाठी जाडसर रवा घेतला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, बारीक रवा घ्यायचा नाही, जाडसरच रवा घ्यायचा उपीटासाठी. कसं जाडसर रव्यानं आपला उप्पीट चांगला होतो, मोकळा फळफळीत. बारीक रवा घेतला ना उप्पीट आपला चिकट होतो. उप्पीट म्हणा किंवा उपमा म्हणा, हे असं बारीक रवा घ्यायचा नाही, जाडसरच रवा घ्यायचा. आणि कसं रवा जास्त भाजू द्यायचा नाही, मध्यम रवा ठेवायचा, आपला लालसरपैकी भाजायचा. हे बघा, आता माझा रवा भाजून झाला. मी कढई ठेवले, कढई गरम झाल्या, कढईमध्ये तेल टाकून घेते. तीन पळ्या असं तेल टाकून घेतले मी. तेल कमी जास्ती तुमच्या तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. मी जिरे मोहरी सगळं टाकून घेतले, हिरवी मिरची पण टाकून घेतले, कढीपत्ता कांदा टाकून घेतले. हे बघा, असं मस्तपैकी परतून घेतले मी व्यवस्थित, एकच नंबर. कसं प परतते ते तुम्ही बघा. चांगलं लालसर होईपर्यंत परतायचा, कांद्या का कच्चा ठेवू द्यायचा नाही. मग त्याच्यानंतर मी टोमॅटो टाकून घेतले, बारीक कट केलेला कट केलेला टोमॅटो टाकून घेतले, हळद टाकून घेतले, त्याच्यातच मीठ पण टाकून घेतले मी. कसं हळद कांद्यामुळं मिठामुळं मदत होते आपला टोमॅटो बारीक व्हायला. हळदीमुळं मिठामुळं लवकर बारीक होतं आपलं टोमॅटो. हे बघा, आता मी पाणी टाकून घेते. पा पाणी टाकलं टाकले चांगलं, पाण्याला उकळी आलं ना आपला रा रवा टाकून घ्यायचा. मस्त आपला रवा टाकून घेऊन झाकून घ्यायचं. बघा, हे का बघू शकता तुम्ही, मस्त आपलं उपम्याला वाफ काढून घेऊ. एकच नंबर आपला उपमा होतोय. ब हे बघा, बघू शकता मस्त असं कसं आपलं उपीट मोकळा मोकळा झालाय. झाकण लावून त्याला वाफ काढले ना, एकच नंबर आपलं उपीट होतं. उपीटाला जास्त वेळ लागत नाही. झालं मस्त असलं आपलं उपीट झालं खाण्यासाठी तयार. हे बघू शकता, मी देवाला आता प्रसादासाठी ठेवले प्लेटमध्ये घालून. चला बघा, हो का, आता मुलं पण खात आहेत, मुलांना पण देते मी खायला, आवडीने खातात मुलं पण उपीट आमच्यात. हे बघा, आमचा मोलू खातोय, आमची चव खातीये. उपीट एकच नंबर झालंय. कसं झालंय रे उपीट? चांगलं एकच नंबर झालं म्हणतात पोरं. उपीट खायला पोळतंय आमच्या मोलूला. मोलू जीभ पोळते मोलूची आमच्या, जिभेला भासते तरी पण खातोय मोलू. थंड होऊ दे ना बाळा, थंड झाल्यावर खा म्हणलं तरी त्या सुद्धा ऐकत नाही त्यानं, तसंच खातोय. चिमणी पण आमची खाते, मस्त झाले म्हणते चव पण एकच नंबर झाले म्हणून खाते चव. पण हे बघा कशी खाते, पोळतोय पण तरी पण व दाढी होट चावत चावत खाती तिनं. हम्म हानवटीला चावत चावत उपम्यावर ताव देतीये. मस्त असं उपीट झालंय खमंग खा खाण्यासाठी. जेवायला बसलेत, भूक लागली आहे. सकाळच्या नाश्त्याला आज उशीर झाला आमच्या पोरांना.
खाता येतात. आता त्यांना तिखट खरट आंबट काही कळत नाही. भूक लागून घागावून बसलेत जेवण्यासाठी. ताटात वाढले मी सगळ्याच्या प्लेटला वा वाढून दिले. मस्त असं बसले, सगळ्याची पंगत बसली आहे. त्यांना आता दिले वाढून, ते पण खात्यात दोन दोघं बहीण भाऊ. हे बघा मस्त लागते म्हणते ती आमची नात सांगते चाऊ चवीला चांगलं भारी अप्रतिम झाले म्हणून सांगते खमंग सारखं असं मस्त झाले म्हणते. तर तिनं ती आता पार्टीचं बोलते. तिचे लहान मैत्रिणी आहेत आणि तिच्या मैत्रिणीसोबत तिनं पार्टी करायचं म्हणती. मी म्हणते पार्टी नको, पार्टी कशाची करते काय करते, एकच नंबर आपल्या घरात उपीट झालं, उपीटाचीच पार्टी करायची खायची म्हणलं तर नाही म्हणते, मला पैसे दे म्हणून पैसे मागते. तिनं पैसे घेऊन जाऊन पार्टी करते म्हणते मैत्रिणीसोबत. मग मी म्हणते कशाचे पैसे, किती पैसे, सारखेच पैसे नेतीस तर काय पार्टी करतो काय काय दाखवत पण नाही. मी म्हणते तर तिनं म्हणते की या लहान मुलांची पार्टी आहे, कसं दाखवायचं काय दाखवायचं म्हणते. आम्ही मग चोरून खातो का म्हणलं तर नाही, आम्ही मुलं आल्यावर लपितो पाठीमागं म्हणून सांगते तिनं. असं असते का, लपून खात नाही ती, सगळ्याला वाटून घाटून खाते ती. मी बोलते तरी पण ते तसंच ते आपलं आपलं बोलतच राहते. काय बोलावं तिला, काय द्यायचं का न द्यायचं तिला कळना झाले. मग भावाला ने म्हणलं तर म्हणते तिथं मुली असते, त्या मुलींसोबत कसं नेऊ, मुली असले तरी पण काय झालं भाऊ आहे, भावाला सोबत घेऊन जा म्हणून मी म्हणते तिला. तरी ती कसं माझा भाऊ असला तरी पण ते लोकांचे पो पोरी असते त्या मैत्रिणीमध्ये मला न्यायला जमत नाही असं तिनं म्हणते. उपीट त्यांना चांगलं लागतं इथंच खावा म्हणून मी म्हणले तरी त्यांना आता जायचंच लागलं आहे नाद, तरी पण पैसे दे म्हणते ती. देवा म्हणते मी आता देते, काय खाते किती खाते आता नेऊ दे मैत्रिणीसोबत खाते, काय स्प्राईट खाते म्हणती, चिप्सचे पुडे पाकिट खायचं म्हणते. आता आम्ही पण मायलेकीने घेतलं आहे वाढून खायला उपीट, मी माझी मुलगी पण खाते. हे बघा बघू शकता, या तुम्ही खायला नाश्ता करायला, नाश्ता करू सगळे मिळून. मस्त असं एकच नंबर उपीटाचा नाश्ता. बारकी आहे नात माझी, ते ती खाते पुसते चौ पाणी एकटं मागते, चारा एकटं मागते, असं चाललंय आमचं. तर खाऊन पण त्यांनी शांत बसत नाही. तर खेळायला जायचं बाहेरमध्ये, आता सुट्टी लागल्या तर ते खेळत नाही, तर त्यांना बाहेर जायचं लई घाई लागलेली असते. आणि ऊन आहे ना म्हणलं तरी पण ते ऐकत नाहीत लेकरं. उन्हामध्ये बाहेर जायचं म्हणते ती.
आमचा मोलू तरी काय नुसतं मध्ये मध्ये करतोय बघा. मोलूचं काय क- सांगितलं तरी पण कळत नाही. मोलूच्या वयाचे मुलं नाही ती, त्याला घरात बसायला नको वाटते, बोर वाटते, त्याला पण बाहेर जावं वाटतंय. मग तिला ने म्हणते मी चिमणीला, तर चिमणी नगं म्हणतीये. पोरं आहे ते वा कसं पोरात पोरं खेळायला गोष्ट वेगळी, पोरी आहे त्या माझ्यासोबत, पोरींबरोबर कसं नेऊ म्हणतीये. चला तर.